जाऊयात की इतर कुठल्या नेत्यांना आपण हा प्रश्न घेऊन त्यांच्या समोर जात नाही, ज्या नेत्यांचा उल्लेख आता प्रवीणजींनी केला, परंतु फडणवीसांच्या बाबतीमध्ये मात्र सतत लक्ष करण्याचा पवित्रा दिसतोय मनोज जरांगेचा, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
मला दरेकर साहेबाला आणि या सगळ्या महाराष्ट्राला सांगायचंय की आज सरकारमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. निर्णय घ्यायचे अधिकार हे सरकारला असतात आणि त्यांच्याकडे एवढं बहुमत आहे की ते 237च्या आसपास आमदार आहेत, 40च्या जवळजवळ. त्याच्यामुळं विरोधी पक्षाला कुठलेही बाकी निर्णय घेताना विचारात घेतलं जात नसतं किंवा सरकारला घ्यायची सुद्धा गरज नसते. मग याच निर्णयात darekar saheb कशामुळे त्यांना विचारात घ्यायचं आणि ते देत नाहीत म्हणून तर आम्ही तुम्हाला मागतोय ना. मागचे 50, 60, 70 वर्ष झालं काँग्रेसने असेल, पवार साहेबांनी मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसलेत ना. त्याच्यामुळं आमचा विश्वास देवेंद्रजीवर आहे, आता ते मुख्यमंत्री आहेत म्हणून, शिंदे साहेबावर होता. त्यामुळे आम्हाला म्हणायचंय तुम्ही द्या ना आरक्षण. तुम्ही जर आरक्षण दिलं तर मनोज दादा देवेंद्रजीवर टीका करणार नाहीत किंवा सरकार म्हणून टीका करत असताना लोकशाहीमध्ये ज्या झाडाला फळं येतात त्यालाच दगड लोक मारतात, तसं देवेंद्रजी आज सत्तेच्या केंद्रस्थानी आहेत आणि मागं जरी उपमुख्यमंत्री होते तरी तेच सरकार चालवायचे, कारण भाजप केंद्रात आहे, भाजप तुमचं राज्यात सुद्धा मोठा पक्ष आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर टीका होते आणि ती टीका तुम्ही सकारात्मक घेतली पाहिजे.
पण त्याचबरोबर गंगाधरजी, ज्याच्याकडनं अपेक्षा आहे त्याला शिवीगाळ केल्याचा प्रकार झालाय, असं का होतंय?
आरक्षण दिल्यानंतर मनोज दादा गुलाल उधळणार आहेत.
ज्याच्याकडनं अपेक्षा आहे त्याला शिवीगाळ का होतीये?
नाही, शिवीगाळ दिली नाही का? शिवीगाळ दिली नाही त्या दिवशी ते ग्रामीण भागातला शब्द दादा बोलून गेलेत, त्यावर त्यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलंय. ताई, तो मुद्दा आता आमच्यासाठी तर संपलाय आणि दरेकर साहेबांनी रात्री कुठल्या तरी एका लाईव्ह मध्ये ते विषय सांगितलेला आहे, मी ऐकत होतो आम्ही रस्त्याने. आणि मी आज बोलत असताना एक आंदोलक म्हणून बोलतोय,
मला असं वाटतं की प्रवीणजींना या मुद्द्यावरती काहीतरी बोलायचंय. प्रवीणजी?
मी एक आंदोलक म्हणून बोलतोय, मनोज दादा सहकारीपेक्षा एक आंदोलक म्हणून बोलत असताना मला सांगायचंय.
नाही, मला वाटतं kalkute saheb, आपण त्या ठिकाणी गंगाधरजी, मी मराठा समाजाच्या भावनांशी संमत आहे.
हा हा
फक्त मला आपण एक सांगा की फक्त Devendra Fadnavisांना आपण टार्गेट करतोय. आपली बोलीभाषा काही असेल हो, च्या माईला तुझी पैदास कुठली, हरामखोर म्हणून त्या ठिकाणी, हे बाबा आपल्याला shivaji महाराजांनी संस्कार दिलेत का?
हा.
अशा प्रकारे shivaji महाराजांचा मावळा असतो का? मला वाटतं त्याच्यामुळे मीपणाने अहंकारातनं बाहेर आलं पाहिजे. परत तुम्ही म्हणताय ना की सरकार बहुमतात आहे, 100% बहुमतात आहे. आपण त्या ठिकाणी ओबीसीतनं आरक्षण देता येतं का? उद्या सरकारला काय ठराव करणं अवघड आहे का? 10% आरक्षण त्या ठिकाणी दिलं, त्यासाठी किती प्रयत्न केले kalkute saheb. आपण शिंदे साहेबांसोबत सतत होतात, आपल्याला ते प्रयत्न माहीत आहेत. देवेंद्रजी शिंदे साहेब त्या ठिकाणी वकील, कौन्सिल बैठका त्या ठिकाणी घेत होते. 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारात काहीच झालं नाही. आणि आजही काळकुटे आपण पळतोय कुठे प्रश्नांपासून?
नक्कीच प्रवीणजी, आपण हरिभाऊ यांच्याकडे जाऊयात.
फक्त जी पद्धत आहे.